गोपाल कृष्ण भगवान की जय.
बालकृष्ण की जय.
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटावरी ठेवोनिया, तुळसी हार गळा कासे पीतांबर, आवडे निरंतर हेची ध्यान. मकर कुंडले तळपती श्रवणी, कंठी कौस्तुभमणी विराजित. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहेन श्रीमुख आवडीने. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी.
देवाचिये द्वारी उभा क्षणभरी, तेणे मुक्तिचारी साधियेल्या. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. असोनी संसारी जिव्हे वेगू करी, वेदशास्त्र उभारी बाह्या सदा. ज्ञानदेव म्हणे व्यासाची खुणे, द्वारकेचे राणे पांडवा घरी. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी.
चहुवेदी जाण साही शास्त्री कारण, अठराही पुराणे हरिसी गाती. मंथुनी नवनीता तैसे घे अनंता, वाया व्यर्थ कथा सांडी मार्ग. एक हरी आत्मा जीव शिव समा, वाया तो दुर्गमा न घाली मन. ज्ञानदेवा पाठ हरी हा वैकुंठ, भरला घनदाट हरी दिसे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी.
त्रिगुण असार निर्गुण हे सार, सारासार विचार हरिपाठ. सगुण निर्गुण गुणाचे अगुण, हरिविण मन व्यर्थ जाय. अव्यक्त निराकार नाही ज्या आकार, जेथोनी चराचर हरिसी भजे. ज्ञानदेवा ध्यानी रामकृष्ण मनी, अनंत जन्मानी पुण्य होय. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी.
भावे विण भक्ती भक्ती विण मुक्ती, बळे विण शक्ती बोलू नये. कैसे नि दैवत प्रसन्न त्वरित, उगार आहे निवांत क्षीणसी वाया. सायास करिसी प्रपंच दिननिशी, हरिसी न भजसी कौण्या गुणे. ज्ञानदेव म्हणे हरी जप करणे, तुटेल धरणे प्रपंचाचे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी.
योग याग विधी येणे नोहे सिद्धी, वायाची उपाधी दंभ धर्म. भावे विण देव न कळे निसंदेह, गुरुविण अनुभव कैसा कळे. तपे विण दैवत दिधल्या विण प्राप्त, गुजे विण हित कोण सांगे. ज्ञानदेव सांगे दृष्टांताची मात, साधूंचे संगती तरणोपाय. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी.
साधू बोध झाला तो नुरोनिया ठेला, ठाईच मुराला अनुभव. कापुराची वाती उजळली ज्योती, ठाईच समाप्ती झाली जैसी. मोक्षरेखे आला भाग्ये विनटला, साधूचा अंकिला हरिभक्त. ज्ञानदेवा गोडी संगती सज्जनी, हरी दिसे जनी वनी आत्मतत्वी. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी.
पर्वताप्रमाणे पातक करणे, वज्रलेप होणे अभक्तांसी. नाही जासी भक्ती तो पतित अभक्त, हरिसी न भजत दैवहत. अनंत वाचाळ बरळती बरळ, त्या कैसा गोपाळ पावे हरी. ज्ञानदेवा प्रमाण आत्मा हा निधान, सर्वा घटी पूर्ण एक नांदे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी.
संतांचे संगती मनोमार्गगती, अकळावा श्रीपती येणे पंथे. रामकृष्ण वाचा भाव हा जीवाचा, आत्मा जो शिवाचा राम जप. एकतत्वनाम साधिती साधन, द्वैताचे बंधन न बाधिजे. नामामृत गोडी वैष्णवा लाधली, योगिया साधली जीवनकळा. सत्वर उच्चार प्रल्हादी बिंबला, उद्धवा लाधला कृष्णदाता. ज्ञानदेव म्हणे नाम हे सुलभ, सर्वत्र दुर्लभ विरळा जाणे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी.
विष्णुवीण जप व्यर्थ त्याचे ज्ञान, रामकृष्णी मन नाही जयाचे. उपजोनी करंटा नेणे अद्वैत वाटा, रामकृष्णी पैठा कैसे निहोय.
द्वैताची झाडणी गुरुवीण ज्ञान, तया कैचे कीर्तन घडे नामी. ज्ञानदेव म्हणे सगुण हे ध्यान, नामपाठ मौन प्रपंचाचे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी.
त्रिवेणी संगमी नाना तीर्थे भ्रमी, चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ. नामासी विन्मुख तो नर पापिया, हरिविण धावया न पवे कोणी. पुराण प्रसिद्ध बोलले वाल्मिक, नामे तिन्ही लोक उद्धरती. ज्ञानदेव म्हणे नामजपा हरीचे, परंपरा त्याचे कुळशुद्ध. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी.
हरी उच्चारणी अनंत पापराशी, जातील लयाशी क्षणमात्रे. तृण अग्निमेळे समरस झाले, तैसे नामे केले जपता हरी. हरी उच्चारण मंत्र हा अगाध, पळे भूत बाधा भेणे तेथे. ज्ञानदेव म्हणे हरी माझा समर्थ, न करवे अर्थ उपनिषदा. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी.
तीर्थव्रतनेम भावे विणसिद्धी, वायाची उपाधी करिसी जना. भावबळे आकळे येरवी नाकळे, करतळी यावळे जैसा हरी. पारियाचा रवा घेता भूमीवरी, यज्ञ परोपरी साधन तैसे. ज्ञानदेव म्हणे निवृत्ती निर्गुण, दिधले संपूर्ण माझ्या हाती. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी.
समाधी हरीची समसुखे वीण, न साधेल जाण द्वैत बुद्धी. बुद्धीचे वैभव अन्य नाही दुजे, ऐक्या केशिराजे सकळ सिद्धी. वृद्धिसिद्धी निधी अवघीच उपाधी, जव त्या परमानंदी मन नाही. ज्ञानदेवी रम्य रमले समाधान, हरीचे चिंतन सर्व काळ. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी.
नित्यसत्यमित हरिपाठ ज्यासी, कळिकाळ त्यासी न पाहे दृष्टी. रामकृष्ण उच्चार अनंतराशी तप, पापाचे कळप पळती पुढे. हरी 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 मंत्र हा शिवाचा, म्हणती जे वाचा तया मोक्ष. ज्ञानदेवा पाठ नारायण नाम, पाविजे उत्तम निजस्थान. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी.
एक नाम हरी द्वैत नाम दुरी, अद्वैत कुसरी विरळा जाणे. समबुद्धी घेता समान श्रीहरी, शमदमा वैरी हरी झाला. सर्वा घटी राम देहादेही एक, सूर्यप्रकाशक सहस्त्ररश्मी. ज्ञानदेवा चित्ती हरिपाठ नेमा, मागिलिया जन्मा मुक्त झालो. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी.
हरिनाम जपे तो नरदुर्लभ, वाचेसी सुलभ रामकृष्ण. रामकृष्ण नामी उन्मनी साधिली, तयासी लादली सकळ सिद्धी. सिद्धी बुद्धी धर्म हरिपाठी आले, प्रपंची निवाले साधुसंगे. ज्ञानदेवी नाम रामकृष्ण ठसा, येणे दशदिशा आत्माराम. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी.
हरिपाठ कीर्ती मुखे जरी गाय, पवित्रची होय देह त्याचा. तपाचे सामर्थ्ये तपिन्नला अमूप, चिरंजीव कल्प वैकुंठी नांदे. मातृपितृभ्राता सगोत्र अपार, चतुर्भुज नर होऊनी ठेले. ज्ञानगूढगम्य ज्ञानदेवा लाधले, निवृत्तीने दिधले माझे हाती. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी.
हरिवंश पुराण हरिनाम संकीर्तन, हरिविण सौजन्य नेणे काही. तया नरा लाधले वैकुंठ जोडले, सकळही घडले तीर्थाटन. मनोमार्गे गेला तो येथे मुकला, हरिपाठी स्थिरावला तोची धन्य. ज्ञानदेवा गोडी हरिनामाची जोडी, रामकृष्ण आवडी सर्व काळ. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी.
नाम संकीर्तन वैष्णवांची जोडी, पापे अनंत कोटी गेली तयांची. अनंत जन्मांचे तप एक नाम, सर्व मार्ग सुगम हरिपाठ. योग याग क्रिया धर्माधर्म माया, गेले ते विलया हरिपाठी. ज्ञानदेवी यज्ञ याग क्रिया धर्म, हरिवीण नेम नाही दुजा. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी.
वेदशास्त्र पुराण श्रुतीचे वचन, एक नारायण सार जप. जप तप कर्म हरिविण धर्म, वा उगाची श्रम व्यर्थ जाय. हरिपाठी गेले ते निवांत चिठेले, भ्रमर गुंतले सुमन कळिके. ज्ञानदेवी मंत्र हरिनामाचे शस्त्र, यमे कुळगोत्र वर्जियले. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी.
काळवेळ नाम उच्चारिता नाही, दोन्ही पक्ष पाही उद्धरती. रामकृष्ण नाम सर्व दोषाहरण, जड जीवा तारण हरी एक. हरिनाम सार जिव्हा या नामाची, उपमा त्या दैवाची कोण वाणी. ज्ञानदेवा सांग झाला नाम पाठ, पूर्वजा वैकुंठ मार्ग सोपा. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी.
नित्यनेमनामी ते प्राणी दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ तयाजवळी. नारायण हरी नारायण हरी, भक्तिमुक्तिचारी घरी त्यांच्या. हरिविण जन्म तो नरकची पैजाणा, यमाचा पाहुणा प्राणी होय. ज्ञानदेव पुसे निवृत्तीसी चाड, गगनाहुनी वाड नाम आहे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी.
7 5 3 दशकांचा मेळा, एक तत्वी कळा दावी हरी. तैसे नव्हे नाम सर्व मार्गावरिष्ठ, येथे काही कष्ट न लगती. अजपाजपणे उलट प्राणाचा, तेथेही मनाचा निर्धारू असे. ज्ञानदेवा जीणे नामे वीण व्यर्थ, रामकृष्णी पंथ क्रमियेला. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी.
जपतप कर्म क्रियानेम धर्म सर्वाघटी रामभाव शुद्ध. न सोडी रे भावो टाकी रे संदेहो रामकृष्णी टाहो नित्यफोडी. जातवित्त गोत कुळशीळ मात भजे का त्वरित भावनायुक्त. ज्ञानदेवा ध्यानी रामकृष्णमनी वैकुंठ भुवनी घर केले. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी.
जाणीव नेणीव भगवंती नाही, हरी उच्चारणी पाही मोक्ष सदा. नारायण हरी उच्चार नामाचा, तेथे कळी काळाचा रीघ नाही. तेथील प्रमाण नेणवे वेदांसी, ते जीव जंतूसी केवी कळे. ज्ञानदेवा फळ नारायण पाठ, सर्वत्र वैकुंठ केले असे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी.
एकतत्वनाम दृढधरी मना हरीसी करुणा येईल तुझी. ते नाम सोपे रे रामकृष्ण गोविंद वाचेसी सद्गत जपे आधी. नामा परते तत्व नाही रे अन्यथा वाया अणिका पंथा जाशी झणी. ज्ञानदेव मौन जपमाळ अंतरी धरोनी श्रीहरी जपे सदा. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी.
सर्व सुख गोडी सर्व शास्त्र निवडी, रिकामा अर्धघडी राहू नको. लटिका व्यवहार सर्व हा संसार, वाया येरझार हरिवीण. नाम मंत्र जप कोटी जाईल पाप, कृष्णी नामी संकल्प धरुनी राहे. निजवृत्ती काढी सर्व माया तोडी, इंद्रिया सवडी लपो नको. तीर्थव्रती भाव धरी रे करुणा, शांती दया पाहुणा हरी करी. ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान, समाधी संजीवन हरिपाठ. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी.
abhang haripath असती 28 रचिले विश्वासे ज्ञानदेवे. नित्यपाठ करी इंद्रायणी तिरी होय अधिकारी सर्वथा तो. असावे एकाग्री स्वस्थ चित्तमनी उल्हासे करुनी स्मरणजीवी. अंतकाळी तैसा संकटाचे वेळी हरी तया सांभाळी अंतर्बाह्य.
संत सज्जनांनी घेतली प्रचिती, आळशी मंदमती केवी तरे. श्री गुरु निवृत्ती वचन ते प्रेमळ, तोषला तात्काळ ज्ञानदेव. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी.
कोणाचे हे घर, हा देह कोणाचा, आत्मा राम तयाचा तोची जाणे. मी तू हा विचार विवेके शोधावा, गोविंद माधवा याची देही. देही ध्याता ध्यान त्रिकुटी वेगळा, सहस्त्रदळी उगविला सूर्य जैसा. ज्ञानदेव म्हणे नयनांची ज्योती, या नावे रूपे ती तुम्ही जाणा. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी.
नामसंकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीची. न लगती सायास जावे वनांतरा, सुखे येतो घरा नारायण. ठाईच बैसोनी करा एकचित्त, आवडी अनंत आळवावा. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा, मंत्र हा जपावा सर्व काळ. यावीण असता आणिक साधन, वाहतसे आण विठोबाची. तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुनी, शहाणा तो धनी घेतो येथे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी.